इचलकरंजीतील खराब आणि खड्डेमय रस्त्यांमुळे नागरिकांना 2 महिन्यांपासून धुळीचा प्रचंड त्रास होतोय. यामुळे स्वास्थ्य बिघडत असल्यानं त्वरित रस्ते करून धुळीपासून शहराला मुक्त करावं अशी मागणी कामगार संघटना संयुक्त कृती समितीनं केली आहे. या मागणीसाठी प्रांत कार्यालयातील शिरस्तेदार संजय काटकर यांची भेट घेऊन शिष्टमंडळानं चर्चा केली आणि त्वरित रस्ते करून शहराची धुळीपासून मुक्तता केली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. इचलकरंजीतील विविध कारणांसाठी रस्ते खोदले असून रस्ते खड्डेमय झालेत. परिणामी वाहनधारक आणि पादचारी नागरिक, शाळा महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना धुळीचा मोठा त्रास होऊन आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. सरकारी आणि खासगी दवाखान्यातही श्वसनाच्या आजाराच्या रुग्णांची संख्या वाढत आहे. शहरातील रस्त्यांसाठी 52 कोटी रुपये मंजूर झाल्याचा गाजावाजा केला जातोय. मात्र शहरातील रस्त्यांची अवस्था भकास आणि धूळयुक्त आहे. या पार्श्वभूमीवर कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या शिष्टमंडळानं प्रांत कार्यालयातील शिरस्तेदार संजय काटकर यांची भेट घेऊन 8 दिवसात रस्ते करून शहराला धुळीपासून मुक्त करण्याची मागणी केली. शिष्टमंडळात भरमा कांबळे, शामराव कुलकर्णी, आनंदा गुरव, राजेंद्र निकम, सुनील बारवाडे, हनुमंत लोहार, राहुल कडगावे, रामचंद्र बागलकोट, चन्नापा हलगेकर यांचा समावेश होता.